मित्र हो, आज तुम्हाला आवळ्याविषयी कथा सांगतो आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, ती प्रथम पृथ्वीवर आले तेव्हा त्यांना एक आवळ्याचं झाड दिसलं. आवळ्याच्या झाडावर समोर प्रथम समोर दिसल्यामुळे ब्रह्मदेवाची सगळी कृपादृष्टी त्या झाडावर पडली आणि आवळ्यामध्ये भरपूर गुण धर्म त्याच्यात आयुर्वेदिक निर्माण झाले. आवळा कोणीही खाऊ शकतो, डायबिटीसवाला, शुगरवाला. आवळ्यात फायबर आहे, व्हिटॅमिन सीचे भरपूर स्तोत्र आहे. त्याच्यात संत्र्यापेक्षा 20% जास्त व्हिटॅमिन्स आहे. तेव्हा पोटाचे सर्व विकार, गॅस, अपचन, डोळ्याचे विकार, केसाची मजबूती, केस काळे होणे, हे सर्व गोष्टी आवळ्यामध्ये आहेत. तर प्रत्येकाने हे आवळा जरूर खावा आणि तंदुरुस्त व्हावं. इंडियातल्या भरपूर लोकांनी आवळा खावा आणि तंदुरुस्त व्हा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.